नागपुरात कलम 144 लागू, राड्यानंतर तणावपूर्ण शांतता, नेमकं काय घडले? गेल्या काही दिवसापासून राज्यात औरंगजेबच्या कबरीवरून चांगलेच आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. अशातच काल नागपूर शहरात देखील औरंगजेबच्या कबरीवरून चांगलाच वाद पेटल्याचे पाहायला मिळाले. या मुद्द्यावरूनच नागपूर शहरात काल रात्री दोन गट आमने सामने आले आणि यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. हा राडा नागपूरच्या महाल परिसरात औरंगजेबच्या कबरीवरून झाल्याची माहिती समोर येत आहे. औरंगजेबची कबर हटवा या मागणीच्या निदर्शनानंतर नागपुरात हा राडा झालाय. या राड्यादरम्यान दोन गट आक्रमक झाल्यानंतर त्यांनी रस्त्यावरील वाहनांची जाळपोळ आणि दगडफेक देखील केले. दोन गटात झालेल्या राड्यानंतर नागपुरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. दोन गटातील काही लोकांनी पोलिसांवरही दगडफेक केले. यावेळी काही पोलीस जखमी झालेत. रात्री तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान 50 जणांना ताब्यात घेतले. तर ज्या परिसरात हा राडा झाला त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोदानगर आणि कपिलनगर भागात जमावबंदी लागू करण्यात आली असून पोलिसांकडून संचारबंदीही लागू करण्यात आली आहे.